वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपींना अटक. लग्नात दिलेले स्त्रीधन पोलिसांकडून जप्त, पिस्तूलही जप्त. पुण्यातील वैष्णवी हगवणे या विवाहितेने आत्महत्या केली. राजकीय पार्श्वभूमी असलेल्या या प्रकरणाची राज्यभरात चर्चा होत आहे. परंतु वैष्णवीप्रमाणेच पुण्यातील हुंडाबळीचे आणखी एक प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणातील आरोपींनाही कडक शासन होणे गरजेचे आहे. वैष्णवीने कुटुंबाच्या छळाला कंटाळून सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केली. वैष्णवी ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून होती. वैष्णवीच्या मृत्यूने राज्यात खळबळ उडाली आहे. वैष्णवीच्या नातेवाईकांनी आरोप केला आहे की तिच्या सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. या प्रकरणात पोलिसांनी वैष्णवीचा पती, दीर, सासरा, सासू आणि नणंद यांना अटक केली आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी वैष्णवीचा पती, तिची सासू आणि नणंद यांना अटक केली होती, तर तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर फरार होते. अखेर पोलिसांनी सापळा रचून त्यांना देखील अटक केली. या प्रकरणात आता मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे पोलिसांनी वैष्णवीचा पती शशांक हगवणे आणि तिचा दीर सुशील हगवणे यांच्याकडे असलेले परवानाधारक पिस्तूलही जप्त केले आहे. तसेच राजेंद्र हगवणे याने पळून जाण्यासाठी जे वाहन वापरले होते ते देखील पोलिसांनी जप्त केले आहे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी आज वैष्णवीचे दोन्ही भाऊ विराज आणि पृथ्वीराज तसेच तिची एक मैत्रीण अशा एकूण तीन साक्षीदारांचे जबाब नोंदवले आहेत. पोलिसांनी वैष्णवीला स्त्रीधन म्हणून देण्यात आलेले चांदीची भांडी देखील जप्त केली आहेत. त्यामध्ये पाच ताटे, पाच तांबे, चार वाट्या, एक करंडा आणि अधिक महिन्यात देण्यात आलेल्या एका चांदीच्या ताटाचा समावेश आहे. वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी होता. मात्र हे प्रकरण समोर आल्यानंतर त्याची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.